खिडकाळी बिंजोडची मित्रांनो टॉप शर्यत सुटणार होती. एलियन 1001 आणि रॉकी विरुद्ध तोंडरे पनवेल यांची गाडी होती मित्रांनो. दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत बघायला मिळणार होती, परंतु मित्रांनो निकाल रेषेवरतीच एलियन आणि रॉकी या गाडीचा मित्रांनो जो छकडा असतो मित्रांनो तोच मोडला. त्याच्यामुळे सुट्टीला ही गोष्ट घडल्यामुळे आज मित्रांनो एलियन आणि रॉकीचा मित्रांनो बॅड लक होता. आणि जी तोंडरेकरांची गाडी जिंकली तिथंसुद्धा खूप खूप अभिनंदन. परंतु मित्रांनो टॉपचं नियोजन केलं होतं, परंतु हार जीत हा खेळाचा भाग आहे. याच्या पुढे आपलं बघूया दुसरी शर्यत बघायला मिळते का. परंतु आज मित्रांनो एलियनची आणि रॉकीची सुट्टीला छकडा मोडल्यामुळे हार झाली. हार जीत हा खेळाचा भाग आहे, परंतु नक्कीच ही गाडी कमबॅक करेल, दोन्ही नंदी कमबॅक करतील. परंतु जी गाडी विजयी झाली तिचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील असेच टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.